मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या अन्न पाणीत्याग उपोषणाची त्वरित दखल घ्यावीत म्हणून उदगीर तहसीलमार्फत सकल मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र शासनाला निवेदन देण्यात आले.
पंचवीस जानेवारीपासून मराठा समाजाचं नेतृत्व श्री मनोजदादा जरांगे पाटील यांचं अंतरवाली सराटी या ठिकाणी सामूहिक उपोषण चालू आहे. गेली वर्ष झालं मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यासाठी मनोज मनोजदादा जरांगे पाटील यांनी भरपूर उपोषण केले आहेत. हे सामूहिक उपोषण सरकारला सरकारला निदर्शनास आणून देण्यासाठी त्यांनी सुरू केले. त्यांची तब्येत खालावत जात आहे, त्याच्यामुळे त्यांच्या अंग शरीरावर आता निरशक्तपणा आलेला आहे शरीरात. सरकारनं या प्रकरणाची गांभीर्याने दखल घेऊन लवकरात लवकर सगळे सोयऱ्यांचा अधिसूचना अंमलबजावणी करून मराठा समाजाला न्याय देण्याचं काम करावं. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अधिसूचना जारी केली, त्याच्यावर तक्रारी मागवल्या. गेल्या वर्षभरामध्ये अनेक तक्रारींचा पाठपुरावा त्या ठिकाणी झाला, पण अद्याप त्यांनी त्या तक्रारीचा कसलीच अंमलबजावणी न करता सगळे सोयऱ्याची अधिसूचना आणखीन त्याची अंमलबजावणी झाली नाही. त्याच एका मागणीसाठी श्री मनोजदादा जरांगे पाटील यांनी पंचवीस जानेवारी जानेवारीपासून आणखीन उपोषणाला त्यांनी सुरुवात केली आहे. तरी त्यांची तब्येत आता अगोदरसारखी साथ देत नाही आहे. वरचेवर त्यांच्या तब्येतीला आता निरशक्तपणा येत आहे. त्यांच्या जीवाला काही धोका झाल्यास हा मराठा समाज महाराष्ट्रभर शांत बसणार नाही आहे. का इतके दिवस लागते मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीला का सरकार गांभीर्यानं घेत नाही? त्यांची मागणी रास्त आहे. वाढीव थोडंच मागत आहेत ते. ओबीसी आरक्षणामध्येच एक टक्का जरी भेटलं आरक्षण, त्या साडेतीनशे प्रवर्गासोबतच आम्हाला एक मराठा ही एक जात सामावून घ्या असे एक विनंती त्यांनी वर्षभरापासून करत आहेत. का सरकारला अडचण येत आहे काहीच कळायला तयार नाही. वर्ष वर्षभर झालं गोंगडं भिजवत ठेवत आहे सरकार. माझी उदगीरकरांच्या वतीनं सरकारला कळकळीची माझी हात जोडून विनंती आहे, सरकार या शे उपोषणाला गांभीर्यानं घेऊन लवकरात लवकर सगळे सोयऱ्यांची अधिसूचना जारी करावी. त्याचबरोबर कुणबीचे प्रमाणपत्र सरकार सध्या बंद केले देण्यास, वाटप करण्यास, त्या कुणबी प्रमाणपत्राला सुद्धा सरकारनं चालू करावं, ही माझी रास्त मागणी आहे.